नमस्कार मित्रांनो, आपल्या Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीसाठीची मतदान प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती 23 तारखेला येणाऱ्या निकालाची. त्याआधी वेगवेगळे exit poll समोर आले, पण आतापर्यंत या सर्वातला वेगळा exit poll समोर आला आहे. हा exit poll सी वोटरनं केला आहे. या पोलनुसार महायुतीच्या पारड्यामध्ये 122 जागा टाकल्या आहेत. महाविकास आघाडीला 104 जागा जिंकण्याची शक्यता वर्तवली आहे, तर 11 जागी अन्य निवडून येतील असे या पोलमध्ये सांगण्यात आले. विशेष म्हणजे जवळपास 61 जागांवर काटेकी टक्कर असल्याचे यामध्ये सांगण्यात आले. या जागांवर काय निकाल लागतो यावर सरकार कोण स्थापन करणार हे स्पष्ट होणार आहे. आपण आज याच विषयावर चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठवाड्यात विधानसभेच्या जवळपास 47 जागा आहेत. त्यातील महायुतीला 14 जागा जिंकता येतील अशी स्थिती आहे, तर महाविकास आघाडी 20 जागा जिंकेल, तर जवळपास 13 जागांवर काटेकी टक्कर पाहायला मिळते. विदर्भाप्रमाणे मराठवाड्यातही महाविकास आघाडीला आघाडी मिळाल्याचं चित्र आहे. मात्र चुरशीच्या लढाईमध्ये कोण बाजी मारणार यावर पुढची सर्व गणितं अवलंबून आहेत. विदर्भात विधानसभेच्या 60 जागा आहेत. विदर्भ हा भाजपचा गड मानला जातो. मात्र सी वोटरने केलेल्या सर्वेनुसार महायुतीला विदर्भामध्ये 18 जागा मिळतील, तर महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये 23 जागा टाकण्यात आल्या आहेत. जवळपास 16 जागांवर चुरशीच्या लढती होण्याची शक्यता आहे. सध्याच्या स्थितीमध्ये या 16 जागांवर कोण जिंकेल हे सांगता येणार नाही, त्यामुळे या जागांचा निकाल महत्वाचा ठरणार आहे. उत्तर महाराष्ट्र हा नेहमीच भाजपचा गड राहिला आहे. या विभागामध्ये जवळपास 36 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील 18 मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार विजयी होतील, तर महाविकास आघाडीच्या पदरामध्ये 8 जागा पडण्याची शक्यता आहे, तर अन्यच्या पदरामध्ये 1 जागा जाऊ शकते. उत्तर महाराष्ट्रात 8 जागांवर चुरशीची लढत होणार आहे. या जागांवर कोण जिंकेल हे आता सांगता येणार नाही अशी स्थिती आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या सर्वात जास्त 70 जागा आहेत. सी वोटरनुसार महायुतीला यातील 25 जागा जिंकता येतील अशी स्थिती आहे, तर महाविकास आघाडीला 34 जागा मिळण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रावर नेहमीच शरद पवारांची पकड राहिली आहे. यावेळी राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे. अशा वेळी पश्चिम महाराष्ट्राची जनता कोणाच्या बाजूने उभं राहणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. अजित पवारही पश्चिम महाराष्ट्रातल्या बारामतीतूनच निवडणूक लढवत आहेत. ठाणे आणि कोकणात एकूण 39 विधानसभेच्या जागा आहेत. हा पट्टा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र शिवसेनेतल्या फुटीनंतर इथे पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक होत आहे. त्यात महायुतीला 20 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीला 8 जागा मिळताना दिसत आहेत, तर 2 जागा इतरला मिळण्याची शक्यता आहे. 9 जागांवर काटेकी टक्कर असल्याचं दिसून येतंय. मुंबईने नेहमी शिवसेनेला साथ दिली आहे. शिवसेनेतल्या फुटीनंतर मुंबईतली जनता कोणाला साथ देणार याबाबत उत्सुकता आहे. मुंबईत विधानसभेच्या 36 जागा आहेत. त्यातील महायुतीला 17 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये 10 जागा पडण्याची शक्यता आहे. अन्यला एका जागेवर विजय मिळेल, मात्र 8 जागेवर चुरशीची लढत होणार आहे. यात कोणाचा विजय होईल त्यावर मुंबईत कोणाचं वर्चस्व हे स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.